नमस्कार. गाथा वीरांची या अंतर्गत आज मी चैताली श्रीकृष्ण कायंगे तुम्हाला महान वीरा वीर वीरांगणांची गाथा सांगणार आहे. झाशीची राणी लक्ष्मीबाई. अठराशे अठ्ठावीस साली वाराणसी येथे जन्मलेली ही बालिका लहानपणापासूनच धाडशी आणि आत्मविश्वासाची होती. तलवारबाजी, घोडेस्वारी आणि युद्धकौशल्य यात ती पारंगत होती. तिचा बाणा नेहमी स्वाभिमानाचा आणि देशभक्तीने ओतप्रोत भरलेला होता. अठराशे सत्तावन्नमध्ये जेव्हा ब्रिटिशांनी झाशी झाशी राज्यावर क कब्जा करण्याचा प्रयत्न केला होता, तेव्हा राणी निर्भयपणे घोषणा केली, मी माझी भाषी मी माझी झाशी सोडणार नाही. तिच्या या एका वाक्यातच तिच्या शौर्याची, तिच्या आत्मसन्मानाची आणि तिच्या देशभक्तीची संपूर्ण ओळख सामावलेली होती. तिने आपल्या सेनेसह अगदी अगदी महिलांनाही लढाईसाठी तयार करून इंग्रजांविरुद्ध रणांगणावर झुंज दिली. अठरा जून अठराशे अठ्ठा अठ्ठावन्न रोजी ग्वाल्हेर येथे येथे ती शेवट प्रयत्न लढत होती आणि वीरगती त्यामध्ये तिला वीरगती प्राप्त झाली. झाशीची राणी लक्ष्मीबाई ही फक्त इतिहासातील व्यक्तिरेखा नाही, तर ती प्रत्येक व्यक् प्रत्येक भारतीयांसाठी प्रेरणास्त्रोत आहे. तिच्या शौर्याची गाथा आपल्याला शिकवून काय जाते, तर देशासाठी, स्वाभिमाना स्वाभिमानासाठी आणि न्यायासाठी झुंज देणे हे खरे जीवनाचे सार आहे. झांसी की वो रानी थी, बहादुर थी, मर्दानी थी, इतिहास के पन्नों पर लिखी अमर उसकी कहानी थी. भारतीय धरा पर जन्मी नन्ही बड़ी सयानी थी, तलवारबाजी और घोड़सवारी शौकीन उसकी पुरानी थी. आखिरी सांस के जब तक फिर, फिर फिरंगियों से वो लड़ी भवानी थी, खूब लड़ी मर्दानी, वो तो झांसी की वो रानी थी. जय हिंद.